खांब ज्ञानांकुर इंग्लिश स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा. रायगड रोहा तालुक्यातील खांब विभागात इंग्रजी शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेल्या मंजुळा वेलफेअर अँड सोसायटीचे ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मागील तीन दिवस शाळेत तिरंगा दिवस साजरा करण्यात आला. तर संपूर्ण शाळा येथील विद्यार्थ्यांनी विविध ज्ञान विज्ञान प्रतीक कलाकृती साकारून रंगीबेरंगी फुलांची सजावट हा संपूर्ण परिसर सजवून टाकला होता. मोठ्या उत्साही वातावरणात लाभलेल्या या कार्यक्रमानिमित्ताने येथील विद्यार्थी वर्गाने विविध वेशभूषा परिधान केली होती. तर ध्वजारोहण, राष्ट्रगीत, राष्ट्रगान याचबरोबर राज्यगीत, परेडमध्ये पाहुण्यांचं स्वागत केलं. तर देशभक्तीपर गीत गायन, विविध कला सादर करत उपस्थितांची मने जिंकले. खांब विभागातील सामाजिक कार्यकर्ते तथा शिक्षणप्रेमी, महाराष्ट्र विद्युत महामंडळ क्षेत्रातून सेवानिवृत्त तसेच खांब पंचक्रोशीतील कीर्तनकार हभप ज्ञानेश्वर लोखंडे यांच्या शुभहस्ते या शाळेचं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र लोखंडे, हभप नारायण महाराज लोखंडे, संचालक डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, दिलीप मोहिते, पालक तुकाराम कोंडे, संतोष महाडिक, गणेश कोस्तेकर, प्रदीप मरवडे, सचिन गोळे, विक्रांत गुरव, सूर्यकांत पोटफोडे, अमित भोईर, प्रवीण पोटफोडे, हरिश्चंद्र लोखंडे, महेंद्र वाघमारे, आरती तुपकर, प्रकाश कोकाटे, अर्चना परबळकर, माधवी चितळकर, शाळेच्या मुख्याध्यापिका रिया लोखंडे, उपशिक्षिका सोनाली शिंदे, रुपाली मरवडे, प्रियांका चिकणे, प्रतीक्षा धामणसे, सायली म्हात्रे, जान्हवी महाडिक, दर्शना धनवी, क्रीडा शिक्षक ज्ञानेश्वर महाडिक, निलेश टवळे, श्रुती वाजे आदी विद्यार्थी, शिक्षक, पालक वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
पानी जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती, रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत बस तेरा प्यारी माँ, तुझे सलाम, तुझे सलाम, तुझे सलाम.